Welcome to all my dear friends in the online spoken English course, online spoken English with grammar course. नावनोंदणी चालू आहे. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी आपली नावनोंदणी करायची आहे. Welcome. Today we are going to learn about vocabulary section. This is part 1. Now we learn about silent letter and homophones. First of all, what is silent letter? Silent letter म्हणजे काय? The letter that you can't hear when you say the word, but when you write it or read it, the letter is there. It's called silent letter. शब्दातील असे अक्षर जे बोलताना ऐकू येत नाही, परंतु लिहिताना व वाचताना ते असते, अशा लेटरला सायलेंट लेटर असे म्हणतात. पहा मित्रांनो, स्पेलिंगमध्ये हे लेटर तुम्हाला सर्वांना दिसतं. तुम्ही स्पेलिंग वाचताना त्याचा ते वाचता, परंतु त्याचा उच्चार तुम्ही करीत नाही. अशा लेटरला सायलेंट लेटर असे म्हणतात. सर्वांना डेफिनेशन समजते. मग प्रश्न असा आहे की इंग्लिशमध्ये सायलेंट लेटर का असतात? जर यांचा उच्चारच करायचा नाही तर त्यांना का लिहायचे? काही विद्यार्थ्यांना प्रश्न पडू शकतो की या सायलेंट लेटरचा तर उच्चारच करायचा नाही, मग ते शब्दामध्ये का लिहायचे? ते शब्दात नाही लिहिले तर कसं जमेल का? असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडतो. परंतु ते का लिहायचे? जगातील इतर भाषेतील शब्द इंग्लिशमध्ये आल्याने त्याच्यातील काही लेटरचा आवाज इंग्लिशमध्ये करता येत नाही, कारण काही आवाज इंग्लिशमध्ये नसतात, म्हणून त्यांचा आवाज इंग्लिशमध्ये सायलेंट असतो. ज्यावेळेस इतर भाषेतील शब्द इंग्लिशमध्ये येतात, अशा वेळी त्या शब्दातील जे आवाज आहेत ते इंग्लिशमध्ये नसतात, म्हणून ते लेटर सायलेंट लेटर होतात. कोणकोणते आवाज आहेत? इंग्लिशमध्ये छ आवाज नाही, जे की मराठीत तुम्ही छ चा उच्चार करता, तर इंग्लिशमध्ये छ चा उच्चार केला जात नाही, च चा उच्चार केला जात नाही, ध चा उच्चार केला जात नाही, त चा उच्चार केला जात नाही. छ, च, ध, त असे आवाज उच्चारले जात नाही. तुम्ही इंग्लिश कॉमेंट्री पाहिले असेल, ऐकली असेल. धोनी हा शब्द, ते धोनी असा उच्चार करीत नाहीत. MS Dhoni, ध हा उच्चार करत नाहीत. डोनी, डोनी, MS Dhoni. तुम्हाला मी ते इंग्लिशमध्ये कशा प्रकारे कॉमेंट्री करतात ते सुद्धा शेअर करणार आहे. म्हणजे या उच्चाराचे शब्द, हे उच्चार इंग्लिशमध्ये नसतात, त्यासाठी या उच्चाराचे जे लेटर आहेत ते सायलेंट लेटर असतात.
आपल्या जगामध्ये जवळपास 6500 भाषा बोलल्या जातात. त्यात प्रत्येक भाषेची मुळाक्षरे व लिपी, त्यांचा आवाज वेगवेगळा असतो. 195 देशापैकी 67 देशात इंग्लिश ही प्रथम भाषा आहे, फर्स्ट लँग्वेज आहे. 27 देशामध्ये सेकंड लँग्वेज आहे, द्वितीय भाषा, आणि इतर जे देश आहेत त्यामध्ये तृतीय भाषा म्हणून इंग्लिशचा वापर केला जातो. तर आपल्या भारतामध्ये इंग्लिश आपण कोणती लँग्वेज म्हणून शिकतो? मराठी मीडियमचे विद्यार्थी इंग्लिश ही थर्ड लँग्वेज म्हणून शिकली जाते मराठी मीडियमसाठी. त्यानंतर इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी फर्स्ट लँग्वेज म्हणून शिकतात. येस. होमोफोन्स वर्ड्स, उच्चार साधर्म्य शब्द. Homophones are word that sound the same but they are spelled differently and have difficult meaning, have different meaning, sorry. Homophones are word that sound that same. Homophones are word that sound the same but they are spelled differently and have different meanings. They are called as homophones word. Homophones हे एकसारखेच आवाज असणारे शब्द आहेत, परंतु त्यांचे स्पेलिंग वेगळ्या पद्धतीने केले जाते आणि त्यांचे अर्थ भिन्न असतात. त्यांना होमोफोन्स शब्द म्हणतात. Homophones are word that sound the same. त्यांचा आवाज कसा आहे? सारखा आहे, सेम आहे. But they are spelled differently. त्यांची स्पेलिंग कशी असते? वेगवेगळी असते. अँड have different meanings. आणि त्यांचा अर्थ सुद्धा कसा असतो? वेगवेगळा असतो. They are called as homophones word. अशा शब्दांना होमोफोन्स वर्ड्स म्हणतात. पहा, आपल्यासमोर काही होमोफोन्स आहेत. पाचवी स्कॉलरशिप आणि आठवी स्कॉलरशिपला हा टॉपिक आहे होमोफोन्स. या ठिकाणी तीन शब्द आहेत, टू, टू, टू. या तिघांचाही आवाज सारखा आहे, परंतु त्यांची स्पेलिंग वेगळी आहे आणि त्यांचं मिनिंग सुद्धा कसं आहे? वेगवेगळं आहे. अशा वर्ड्सना होमोफोन्स म्हणतात. First word is two, TWO, two means दोन. TO two means च्याकडे, TOO two means सुद्धा. या तिघांचाही आवाज सारखा आहे, परंतु त्यांची स्पेलिंग आणि अर्थ वेगवेगळा आहे. अशा शब्दांना होमोफोन्स म्हणतात. येस, नेक्स्ट. आता दुसरा ग्रुप पहा. या ठिकाणी चार शब्द आहेत ज्यांचे प्रत्येकाचा उच्चार हा सारखा आहे, परंतु त्यांची स्पेलिंग आणि अर्थ वेगवेगळा आहे. Anyone who want to read?
Sanchita.
Hello sir.
Yes.
Write म्हणजे लिहिणे. Right
WRIT, write.
Right म्हणजे लिहिणे. RIGHT right म्हणजे बरोबर किंवा उजवा. WRIGHT right म्हणजे शिल्पकार आणि RITE right म्हणजे संस्कार विधी.
येस. तर हे चार जे शब्द आहेत हे काय आहेत? होमोफोन्स आहेत, उच्चार साधर्म्य असणारे शब्द आहेत. येस. 2 2 2. आता या ठिकाणी तुम्हाला फिलिंग the blanks, जर तुम्हाला त्याचा योग्य अर्थ समजला तरच तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित शब्द ठेवू शकता. Anyone, first question to you. I am going dot dot Pune. You can use proper word to fill and to complete to make meaningful sentence. Swaroop Katke, which word?
Hello sir.
हा.
I am going to Pune. TO to Pune.
हा. PO to Pune. Very good.
Chakade.
Going to Pune. आता उच्चार सारखा आहे म्हणून या ठिकाणी TOO TWO लिहिता येईल का?
No.
नाही, या ठिकाणी TO टूच लिहावं लागेल, तरच मिनिंगफुल सेंटेन्स तयार होईल. I am going to Pune. Next, I am fine. Anyone want to read? Swara. Yes. Which word you use?
Sir, TOO.
Yes, TOO.
सुद्धा.
I am fine too. Yes, good. Third, there are dot dot girls. Anyone? Shreya Pagar.
Hello.
Yes.
There are two girls.
Two girls. विद्यार्थ्यांना होमोफोन समजल्यानंतर त्यांच्या अर्थानुसार ते व्यवस्थित शब्दांचा वापर करतात. Do you understand? सर्वांना समजते? उच्चार सारखा आहे म्हणून कोणताही शब्द कोणत्याही ठिकाणी लिहिला तर अर्थपूर्ण वाक्य तयार होणार नाही. त्यासाठी तुम्हाला त्यांचा अर्थ लक्षात घ्यावा लागतो. Yes. Now next, some silent letter words. या शब्दामध्ये काही लेटर हे सायलेंट लेटर आहेत. Words with silent letter A. या शब्दामध्ये ए हे लेटर सायलेंट लेटर आहे. Yes. Now you can read one by one with correct pronunciation with their meaning. First of all, you read spelling, then you pronounce it, and then you read their meaning.
Tanishka, read loudly.
ARTISTICALLY, artistically, कलात्मक.
आर्टिस्टिकली, कलात्मक. बघा, सर्वांनी वाचायचंय. तासिकेत जॉईन असलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी या शब्दांचं रीडिंग करायचंय. लाऊड रीडिंग, मोठ्या आवाजात वाचा. Yes, next word.
LOGICALLY, logically, तार्किक दृष्ट्या.
Logically. Yes.
MUSICALLY, musically, संगीताचे.
Yes, musically. Next.
PHYSICALLY, physically, शारीरिक.
Physically. Good.
CRITICALLY, critically, काळजीपूर्वक.
Yes, next. Critically. Yes. पुन्हा सर्वांनी वाचायचे. मी वाचतो, माझ्यासोबत प्रोनाऊन्सिएशन करायचे. Artistically, logically, musically, physically, critically. Yes, या सर्व शब्दामध्ये ए हे लेटर सायलेंट लेटर आहे. Next, words with silent letter B. असे शब्द की ज्या शब्दामध्ये बी हे लेटर सायलेंट लेटर आहे. आता आपण बऱ्याच वेळा चुकीच्या पद्धतीने उच्चार करतो. आपल्याला कोणी सांगत नाही की या ठिकाणी असा उच्चार करायला पाहिजे, कारण त्यांनाच माहित नसतं की कोणतं लेटर हे सायलेंट लेटर आहे. Anyone who want to read? Dnyaneshwari Devrale, read.
BOMB, bomb म्हणजे बॉम्ब.
बॉम्ब. आता आपण हा उच्चार बॉम्ब करतो, ब चा उच्चार करतो शेवटच्या, परंतु शेवटचं जे बी आहे ते कसं आहे? सायलेंट आहे. Bomb, bomb. Yes, next.
CLIMB, climb चढणे.
क्लाइम. आता बी जरी स्पेलिंग मध्ये असले तर त्याचा उच्चार करायचा नाही. क्लाइम्ब ब नाही, climb. Next.
COMB, comb कंगवा.
Comb. Yes.
CRUMB, crumb लहानसा तुकडा. DEBT, debt कर्ज. DOUBT, doubt शंका.
बघा, डाऊट. डाऊट हा शब्द बऱ्याच मुलांचा चुक. स्पेलिंग आहे DOUBT, doubt. या शब्दात बी हे लेटर सायलेंट लेटर आहे. नेक्स्ट.
DUMB, dumb मुका.
मुका, डम. या सर्व शब्दामध्ये बी हे लेटर कसे आहे? सायलेंट आहे. Next, next. Anyone who want to read?
Ayush Pathare. Words with silent letter B.
LAMB म्हणजे
Lamb.
LIMB limb म्हणजे फांदी, खोडकर बालक. NUMB नम बधीर, संवेदन शून्य. PLUMBER plumber नळ.
Plumber. आता प्लमर, प्लमर हा शब्द बऱ्याच विद्यार्थ्यांचा चुकतो. प्लंबर म्हणतो आपण, कारण स्पेलिंग मध्ये बी आहे. बी चा उच्चार करतो, तर बी चा उच्चार करायचा नाही. प्लमर, नळ दुरुस्त करणारा.
नळ दुरुस्त करणारा.
नेक्स्ट.
SUBTLE subtle सूक्ष्म. SUCCUBM succumb आत्महत्या. THUMB thumb अंगठा. B tomb.
TOMB, tomb.
थगडे थडगे. WOMB womb गर्भाशय.
येस, या सर्व शब्दामध्ये बी हे लेटर सायलेंट लेटर आहे. गुड. नेक्स्ट. सर्वांनी आता माझ्यासोबत एकदा वाचायचे. Bomb. Repeat please, repeat all student. Climb, comb, crumb, date, doubt, dumb, lamb, limb, numb, plumber, subtle, succumb, thumb, tomb, womb. Next, words with silent letter C. या शब्दामध्ये सी हे लेटर सायलेंट लेटर आहे. एनिवन? आपला कॅमेरा ऑन ठेवायचा आहे सर्वांनी. Vaibhav Gunjal.
ABSCESS abscess गळू. ASCEND ascend चढणे. ASCENT ascent चढ. CONSCIENCE conscience Vivek. CONSCIOUS conscious लाजाळू. CRESCENT crescent चंद्रकोर. DESCEND descend खाली उतरणे. DISCIPLE.
Disciple.
Disciple, शिष्य.
येस. पहा, या सर्व शब्दामध्ये सी हे लेटर का सायलेंट लेटर आहे. Obsess, repeat, obsess, assent, assent, conscience, conscious, crescent, descent, disciple. Yes. Next, words with silent letter D. या शब्दामध्ये डी हे लेटर सायलेंट लेटर आहे. Sanchita Lahegode.
Hello sir.
Yes.
BADGE badge चिन्ह. EDGE edge कडा काठ. HANDKERCHIEF handkerchief हात रुमाल. HANDSOME handsome देखणा. HEDGE hedge झुडपाचे कुंपण. SANDWICH sandwich दोघांच्या मध्ये कोंबणे. WEDGE wedge पाचरीसारखी वस्तू. WEDNESDAY Wednesday बुधवार.
Wednesday, Wednesday.
Wednesday.
Yes, Wednesday, Wednesday. Yes. पहा मित्रांनो, या सर्व शब्दांच्या स्पेलिंगमध्ये डी हे लेटर सायलेंट लेटर आहे. आपण नेहमी हँडकरचीप म्हणतो, तर डी हे सायलेंट लेटर असल्यामुळे हँकरचीप, हँडसम नाही हँडसम, सँडविच नाही सँडविच, डी हे लेटर सायलेंट लेटर आहे. समजते? वेन्सडे बघा, वेनसडे, WED, D चा उच्चार करायचा नाही. Please repeat. Badge, edge, handkerchief, handsome, hedge, sandwich, wedge, Wednesday. Yes. Now next, words with silent letter G. Dhruva Pawar, read loudly.
Align.
First of all, you read spelling.
ALIGN align. रांगेत ठेवणे.
ASSIGN assign काम नेमून देणे. BENIGN benign सौम्य. CAMPAIGN campaign
Campaign.
मोहीम. CHAMPAGNE champagne पांढरे चमकदार मद्य.
मध्य.
CONSIGN consign वापरणे.
Consign.
DESIGN design आराखडा. Thank you sir.
आराखडा. Yes, good. Please repeat. Align, assign, benign, campaign, champagne, consign, design. या शब्दामध्ये जी हे लेटर सायलेंट लेटर आहे. Next, words with silent letter G. Any who want to read? Swara, Sweta, read loudly with correct pronunciation.
FEIGN feign. Feign म्हणजे दत्तकथा.
दंतकथा.
दंतकथा. FOREIGN foreign. Foreign म्हणजे परदेश.
Foreign.
Foreign. GNALY नाली. नाली म्हणजे चिडखोर. GNOME gnome. Gnome म्हणजे सूक्ष्म. REIGN
REIGN.
REIGN reign. Reign म्हणजे शासन किंवा राजवट.
राजवट.
Resign RESIGN resign. Resign म्हणजे राजीनामा. SIGN sign. Sign म्हणजे चिन्ह किंवा संकेत.
Yes. Feign, FEIGN, दंतकथा. फॉरेन, नाली, नोम, रेन, रिझाईन, साइन. या शब्दामध्ये जी हे लेटर सायलेंट लेटर आहे. Yes. Now today's vocabulary, part number 4. Today's thought. Anyone who want to read?
सर्वांनी हा वाचायचे. आराध्यामुळे. Read loudly. Please tell me meaning. Mic on करा. Yes. Read a little.
A little progress each day adds up to big results.
म्हणजे काय? Anyone? Yes.
छोट्या छोट्या रोजच्या प्रोग्रेसनी आपण
हा.
आपली मोठी प्रगती होऊ शकते.
Yes, very good, very nice. पहा, दररोज आपण जर छोटी छोटी प्रगती करत पुढे पुढे गेलो तर काय होईल की आपल्याला आपला जो रिझल्ट आहे तो मोठा रिझल्ट आपल्याला काही दिवसानंतर मिळतो. Yes, adds up to big result.
Thank you sir.
Welcome. Nice. Now this is vocabulary section. Yes, who want to read? Yash Ugle, read with correct pronunciation.
Fill भरणे.
F I L L, fill.
Fill, FILL, fill भरणे. Fill, filled. Spill, SPILL, spill सांडणे. Spilled, spilled. Smell, smell वास घेणे. Smelt, smelt. TASTE taste चव घेणे. Taste, taste, taste. Pour ओतणे. Pour, pour,
Spelling P O U R, pour.
pour.
Yes, good. सर्वांनी हे Words recite करायचे आहेत, पाठ करायचे आहेत.
Thank you.
Next, anyone? Swara Nashik.
Hello sir.
Yes.
Fill, fill वाटणे. Fill, fill.
First of all, you read spelling. F double E L, feel.
FEEL, fill वाटणे. Fill, fill.
Felt, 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 felt.
P O ओढणे. Pulled, pulled. P U double P U S H, push, ढकलणे. Push, push. K I double L, kill, ठार मारणे. Killed, killed. C O U N T, count, मोजणे. Count, count.
Counted, counted. Yes. Killed. Next. Next section is for synonyms. Anyone who want to read? Pawar, Aryan. Read loudly.
ABSTAIN, abstain, जे अलिप्त राहणे.
अलिप्त, अल्पित नाही, अलिप्त, अलिप्त.
Refrain, desist.
Read carefully. Repeat.
अलिप्त राहणे. ABSTAIN, abstain, अलिप्त राहणे. Refrain, desist, forbear, withhold. ABSUI, absurd, हास्यास्पद, मूर्ख. Silly, ridiculous.
Ridiculous, ridiculous.
Ridiculous, senseless, foolish, stupid. ACTUAL, actual, खरा, स्वाभाविक. Real, genuine, Authentic, certain.
Genuine. Yes.
ADEQUATE, adequate, पुरेसा, भरपूर. Ample, sufficient.
Ample. Yes, ample, sufficient.
Ample, Sufficient. ACCUMULATE, accumulate, गोळा करणे, साठविणे. Collect, store, gather, congregate.
Yes. Congregate. Yes. Next. Some antonyms. Anyone who want to read with correct pronunciation? Adya Ugle.
Hello. Abstract means गूढ, रहस्यमय.
Please read spelling.
A B S T ABSTRACT, abstract meaning गूढ, रहस्यमय.
A B S.
Word CONCRETE, concert meaning
Oh, concrete.
Concrete meaning मूर्त.
AFFECTING, affecting meaning मनावर परिणाम करणारे. Word ABSURD, absurd. COMIC, comic. FUNNY, funny. Meaning हास्यास्पद, गमतीदार. AFFINITY, affinity meaning प्रेम, जवळीक. Word ANTIPATHY, antipathy meaning उदासीनता, उदासीनता. Word AFFIRM, affirm meaning स्वीकारणे. Word DENY, deny. DI
Deny, deny.
D deny.
Disclaim.
DISCLAIM, disclaim meaning नाकारणे. AFFLUENCE, affluence meaning संपत्ती, श्रीमंती. Word
POVERT.
POVERTY,
Poverty.
Poverty meaning दारिद्र्य.
Poverty. Poverty, दारिद्र्य. Yes. Read carefully with correct pronunciation. Yes. Thank you so much. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी तात्काळ आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. Now let's play today's Kahoot quiz. Please open your Kahoot.